बीडमध्ये तालुक्यामधील आगरतांडा येथील घरांमधील वस्तूंना अचानक आग लागल्याचा प्रकार गेल्या तीन दिवसांपासून होत असल्याचा दावा तिथल्या रहिवाशांनी केल्याचं पाहायला मिळालं. आणि घरामधील संसारोपयोगी साहित्यालाही आग लागत असून याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे आणि वारंवार असा प्रकार घडतोय, त्यामुळे प्रवाशांमध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालंय.
अचानक लागलेली आग आहे या ठिकाणी. गॅस
police कर्मचाऱ्यांनी पाहणी केली असली तरी आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, ते स्पष्ट झालेलं नाहीये आणि महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना देखील या संदर्भात त्यांनी माहिती दिली आहे.
अचानक लागलेली आग आहे या ठिकाणी. गॅस
या आगीच्या गौड बंगालाची चर्चा या परिसरात होताना पाहायला मिळते.
ठीक आहे, पाणी टाकायला गाडीवर शूटिंग काढायला त्या पाणी टाकायला.
बातमी पाहतोय बीडमधून.
या तीन घरातल्या सगळ्या वस्तू जळालेल्या आहेत. कपाट होते ते कपाटात जे फर्निचर होतं फर्निचर जळाला, ज्या ज्या वस्तू प्लास्टिकच्या होत्या त्या पूर्ण वस्तू जळाल्यात आणि कपडे जे होते कपडे पूर्ण जळाल्यात. आता कपाटामध्ये काही अं, एका घरामध्ये पैसे होते ते पैसे पण जळालेले.
मग किती कुटुंब किती आहेत आणि संख्या किती आहे इथं?
इथे आता दहा बारा घरं आहेत, त्यामधल्या तीन घरामध्ये हे जळफळ व्हायला लागली.
तीन घरामध्ये तर संपूर्ण भयभीत आहे वातावरण या ठिकाणी.
हा, तीन दिवसापासून हे लोक झोपले सुद्धा नाही.